नमस्कार, Electrical Gurukrupa या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की मिक्सर मोटर ही बॉडीतून बाहेर कशी काढली जाते. काय होतं, रिपेरिंग करण्यासाठी नवीन कारागिराला बॉडीतून मिक्सर मोटर बाहेर कशी काढली जाते हे माहीत नसतं आणि ते आज आपण बघणार आहोत की मिक्सर मोटर आणि मिक्सर कसं खोललं जातं, हा व्हिडिओ बनवणार आहोत. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करूया. हा मिक्सर आहे, पूर्ण पॅक आहे. याच्या आतमधली मोटर बॉडीतून बाहेर कशी काढली जाते, काही फॉल्ट असतो, काही फॉल्ट काढण्यासाठी बेरिंग गेलेलं आहे, आर्मेचर गेलेलं आहे, बुशिंग गेलेलं आहे, काही प्रॉब्लेम असतो तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मिक्सर खोल मिक्सर मो मोटर बॉडीतून खोलणं गरजेचं असतं. चला तर बघू बघूया कसं खोललं जातं. सर्वप्रथम इथं वर कपलर असतं, स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने हे कपलर खोलून घ्यायचं. थोडं थोडं प्रेस करून ते कपलर निघून जातं. अशा प्रकारे हे कपलर निघून जातं. त्यानंतर हा मिक्सर खालच्या बाजूने वर करून त्याला खाली स्क्रू असतात, ते स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने ते स्क्रू खोलून घ्यायचे, जेणेकरून खालची कॅप ही बॉडीपासून मोकळी होईल. अशा प्रकारे ही कॅप बॉडीपासून मोकळी होते. अशा आतमध्ये अशा प्रकारचे पार्ट वापरलेले असतात. आता त्या खोलण्याच्या अगोदर आपण पहिलं कनेक्शन कसं केलेलं आहे पूर्वीचं ते पहिलं बघून घ्यायचं. त्यानुसारच परत आपल्याला फिटिंग करायला टायमाला काही अडचण येऊ नये त्यासाठी पहिलं कनेक्शन बघून घ्यायचं. आता ही मेन्स कोडची वायर असते, ही सी बीला जोडलेली असते, एक रोटरला जोडलेली असते, रोटर स्विचला. तर तिथून सी बीपासून ते कनेक्ट कनेक्ट काढून घ्यायचं, मग तिथे आणि रोटर स्विचपासून बी काढून घ्यायचं, जेणेकरून आपली मेन्स कॉड ही मोकळी होईल. आता राहिला विषय हा मोटरच्या कनेक्शनची वायर, ती बघून घ्यायची कुठली वायर कुठं जोडलेली, कोणत्या कलेक्टर कुठं जोडलेली आहे ते सर्व बघून घ्यायचं, त्यानंतर खोलायचं. अशा प्रकारे हे ओपन होतं. वायरिंग पहिल्यांदा बघून घ्यायची कुठली वायर कुठं जोडलेली, त्यामुळे परत फिटिंग करताना अडचण येणार नाही अशा हिशोबाने. अशा प्रकारे वरची कॅप निघून गेलेली आहे. सी बीतून आपण आणि रोटर स्विचतून वायरी मोकळ्या केलेल्या आहेत. आता ही मोटर बॉडीतून बाहेर कशी काढली जाते ते बघणार आहोत. तुम्हाला दिसत असेल आतमध्ये चार स्क्रू लावलेले आहे बॉडीला. ते चार स्क्रू खोलल्यानंतर काय होईल, आपली मोटर एकदम ओपन होऊन जाईल बॉडीतून. चला तर ते स्क्रू खोलूया आपण. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
Electrical Gurukrupa चॅनल आहे, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपण हे चारही नट खोलून घेतलेले आहे स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने. स्क्रू असतात त्याला, चारही स्क्रू खोलून घेतलेले आहे. अशी ही कॅप वर काढून घ्यायची. ही काप कॅप काढल्यानंतर अशी ही मोटर ओपन होते. खालची कॅप खाली असते, वरची कॅप आपण काढून घ्यायची आणि मोटरमध्ये मोकळी होते. जेही फॉल्ट असेल आपल्याला मिक्सरमध्ये ते करायला आपल्याला सोपं जातं. अशा प्रकारे मिक्सर बॉडीमधून ही मोटर वेगळी झालेली आहेत. पुढचं कुठलेही फॉल्ट असेल तर आपल्याला काढण्यासाठी ते सोपं जातं सर्व गोष्टीचं. धन्यवाद.